हरिश्चंद्र गडावरील केदारेश्वर मंदिर तर प्रत्येकानेच बघितले असेल, परंतु गडाच्या पायथ्याशीच असलेल्या अवघ्या 1.5 किलोमीटरच्या अंतरावर असणारे हे पापपुण्य कुंड तुम्ही बघितले आहे का? तर आज आपण याच कुंडाबद्दल जाणून घेऊया. तर पाचनई गावात आल्यानंतर गडाच्या कमानीपासून किमान 1.5 किलोमीटरच्या अंतरावर हे कुंड आहे.
आज हरिश्चंद्राच्या मार्गाने जेव्हा आपण 1 ते 1.5 किलोमीटर पुढे येतो तेव्हा इथे आपल्याला एक बोर्ड दिसून पडते पाप पुण्य कुंडाचं. आणि ही जी नदी आहे तिला ओलांडून त्या बाजूने आहे ते पाप कुंड आणि या बाजूने जी नदी आहे त्याच नदीला आपल्याला असा वळसा घालून त्या कुंडापाशी जावं लागते.
या कुंडाकडे जाण्यासाठी नदीच्या प्रवाहाद्वारेच 1 ते 2 मिनिटाची ही जंगलवाट ओलांडली की आपल्याला हे कुंड दिसून पडते. आणि म्हटलं जाते की या पाप पुण्य कुंडामधील पुण्यकुंडाचे पाणी हे 12ही महिने आपल्याला इथे दिसून पडते.